सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी गावामध्ये. येत्या 25 मेला रविवारी भव्य अशा निमंत्रित बैलगाडा शर्यत आहे. तर आज घाटात आल्यामुळे सगळे आयोजक मंडळी इथे उपस्थित आहे. यात्रेचं स्वरूप कशा प्रकारे आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
मी संतोष मोरे, उपसरपंच, मांजरवाडी.
कशा प्रकारे एक यात्रेचं नियोजन आहे तुमचं ते सांगा आम्हाला.
या ठिकाणी मांजरवाडी गावामध्ये मुक्ताई आणि मुंजोबा देवस्थान आणि आमच्या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते, शिवसेना जुन्नर तालुका प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय माऊलीदादा खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त 25 मे 2025 रोजी रविवारी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य दिव्य अशी निमंत्रित बैलगाडी शर्यत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी माऊली पर्व दुसरी या ठिकाणी भव्यदिव्य अशी बैलगाडा शर्यत ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर या यात्रोत्सवाच्या निमित्ताने, ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही नामांकित जे बैलगाडे मालक आहेत त्यांनी या यात्रेमध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
गाडा मालकांसाठी काय नियम अटी राहतील तुमच्याकडून?
आता आम्ही या ठिकाणी मांजरवाडी गावामध्ये या ठिकाणी माऊली केसरी पर्व दुसरं असं एक 2020 निमंत्रित बैलगाड्यांच्या शर्यत या ठिकाणी 25 मे 2025 रोजी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि सध्या आता हे 3-4 दिवस झालेत पावसाचं वातावरण संपूर्ण या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये नवे नवे तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी संपूर्ण पाऊस पडतो आहे. परंतु या ठिकाणी पावसाने जर आपल्याला साथ दिली तर नक्कीच त्या ठिकाणी 25 मे 2025 रोजी या भव्य दिव्य अशा 20 बैलगाडा निमंत्रित बैलगाडा शर्यत या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आता तुम्ही विचारल्याप्रमाणे या ठिकाणी बैलगाडा मालकांसाठी ज्या काही अटी व शर्ती या ठिकाणी लागू राहतील, जे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्यांच्या नियमानुसार प्रत्येक बैलगाडा मालकाला गावचा असू द्या, बाहेरून तालुक्यातून जिल्ह्यातून आलेल्या प्रत्येक बैलगाडा मालकाला त्या ठिकाणी जे आयोजक मंडळी आहेत, समस्त ग्रामस्थ मंडळी मांजरवाडी आणि माऊलीशेठ खंडागळे जुन्नर तालुका, माऊलीशेठ खंडागळे प्रतिष्ठान जुन्नर तालुका आयोजक, हे सर्वांचं नियम आणि अटी ह्या यांना मान्य करावं लागतील. आणि ह्या ठिकाणी बैलगाडा मालकांना एक या ठिकाणी मी विनंती करतो, जर त्या दिवशी पाऊस जर नसेल तर 8 वाजल्यापासूनच या ठिकाणी हा भव्यदिव्य असा घाट या ठिकाणी बैलगाड्यांचा शर्यती या ठिकाणी चालू होतील. याच्यामध्ये चांगल्या नामांकित बाऱ्या ज्या पुणे जिल्हा नगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नामांकित बाऱ्या त्या संपूर्ण बाऱ्या आपण या ठिकाणी या बैलघाटामध्ये या ठिकाणी धावणार आहेत आणि ते संपूर्ण नामांकित बैलगाडा मालक या ठिकाणी हजर राहणार आहेत. परंतु सगळ्यांना एक विनंती करतो, 8 वाजल्यापासून हा घाट या ठिकाणी चालू होईल आणि हे संपूर्ण होत असताना अटी शर्तीप्रमाणे त्या ठिकाणी नियम जे काय आयोजक मंडळी नियमावली करून देतील ती सर्वांना त्यांनी मान्य करावं लागेल, अशी मी सर्व आयोजक मंडळीच्या वतीने गाडा मालकांना या ठिकाणी विनंती करतो. आणि गाड्यांचं स्वरूप या ठिकाणी आता असं असणार आहे, प्रथमतः त्या ठिकाणी 1 लाख रुपये प्रथम क्रमांकासाठी ठेवण्यात आलेले आहे, द्वितीय क्रमांकासाठी 75,000 रुपये ठेवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे पहिला फळीफोड गाड्यासाठी 9,999 रुपये, द्वितीय फळीफोड गाड्यासाठी 7,777 रुपये, त्याचप्रमाणे घाटाचा राजा 11,111 रुपये, त्याचप्रमाणे 20 फुटावरून जे काही कांडे त्याच्यासाठी 5,555 रुपये, त्याच्याप्रमाणे आकर्षक काहीतरी ट्रॉफी देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मेगा फायनल या ठिकाणी अशी भव्यदिव्य अशी मेगा फायनल या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी प्रथम क्रमांकासाठी 71,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 51,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 41, चतुर्थ क्रमांकासाठी 31, पाचव्या क्रमांकासाठी 21 आणि सहाव्या क्रमांकासाठी 11,000 रुपये, अशी सातव्या क्रमांकासाठी 10,000 रुपये अशी भव्य दिव्य अशी या ठिकाणी बक्षिसं देखील या ठिकाणी ह्या यात्रेसाठी संपूर्ण ठेवण्यात आलेली आहे. तरी गाड्या मालकांना मी विनंती करतो, वेळेमध्ये या, वेळेमध्ये आपली यात्रा संपन्न होईल. आणि उद्या या ठिकाणी जरी गावचे गाडी असले, कोणचे पाहुण्यांचे गाडी असले तरी सर्वांना एक सारखाच नियम या ठिकाणी लागू राहील. टोकनप्रमाणे त्या ठिकाणी गाडी पळवले जातील अशी सर्व गाडी मालकांना या ठिकाणी मी विनंती करतो. आणि संध्याकाळी याच ठिकाणी हा बक्षीस वितरण संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी स्नेहभोजन त्या ठिकाणी संपन्न होईल आणि त्यानंतर राधिका पाटील यांचा सांस्कृतिक कार्यक्रमचा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी संपन्न होईल. आणि त्यानंतर जे आपले सत्कार मूर्ती आहेत शिवसेना जुन्नर तालुका प्रमुख माजी जिल्हा परिषद सदस्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय माऊलीदादा खंडागळे यांचा भव्य दिव्य असा अभिषेक चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. आणि ह्या यात्रेसाठी जे आवर्जून या ठिकाणी आपल्याला ज्यांची उपस्थिती लाभणार आहे आपले ते शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्यसभेचे खासदार शिवसेना नेते सन्माननीय संजयजी रावसाहेब या ठिकाणी दुपारी 1 ते 1:30 वाजता या घाटामध्ये या ठिकाणी हजर राहून माऊली शेठला आणि संपूर्ण गाडी मालकांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतील. आणि सर्व महिला भगिनींना देखील विनंती करतो, माऊली शेठ खंडागळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा 57वा वाढदिवस त्यांचा या ठिकाणी संपन्न होतोय. तर सर्व उपस्थित सर्व महिला भगिनींमधून 57 पैठणीचा लकी ड्रॉ त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्या भाग्यवान महिलांसाठी त्या ठिकाणी 57 पैठणीचं वितरण त्या ठिकाणी केले जाईल. म्हणून या यात्रेसाठी ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व तमाम जुन्नर तालुक्यातील नव्हे तर जुन्नर तालुक्यातील सर्व बाहेरतील सर्व जे गाडा मालक आहेत, सर्व जे माऊलींवर प्रेम करणारे सर्व त्यांचे हितचिंतक सर्व पक्षाचे पदाधिकाऱ्यांना देखील मी विनंती करतो या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी समस्त ग्रामस्थ मंडळी मांजरवाडी माऊली शेठ खंडागळे प्रतिष्ठान जुन्नर तालुका यांच्या वतीनं आणि सर्व आयोजक मंडळींच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी या ठिकाणी विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
अशोक दशरथ थोरात.
कशा प्रकारे एक दिवसाची यात्रा आहे, आपलं नियोजन कसं असणार आहे?
यात्रा ही माऊली केसरी पर्व दुसरे 2020 हे अतिशय उत्तम असं नियोजन आहे.
किती गाडा मालकांना सहभागी केले याच्यामध्ये?
150 गाडा मालकांना सहभागी केलेले आहे आम्ही. सकाळी 8 वाजता आम्ही घाट चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे ग्रामस्थांनी.
काय राहील गाडा मालकांसाठी तुमच्या कोणी माटी?
गाडा मालकांसाठी आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून टोकन जाहीर करणार आहे, समजा फ्लेक्स लावणार आहे. प्रत्येकाने वेळेत येऊन उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढावी अशी आमची विनंती आहे.
कोणकोणते गाडे मालक घेतले त्याच्यामध्ये?
निलेश काळे, जालो आहे, वारंगे मामा आहे, जवळेकरांचा चिमणे आहे. पुणे आणि नगर जिल्ह्यातील सर्व टॉपच्या गाड्या मालकांना संधी दिलेली आहे आम्ही.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
रंगनाथ शिंदे.
घाटाची धावपट्टी आणि आळ्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
घाटाची प्रथमतः या ठिकाणी 25 मे रोजी शिवसेना तालुका प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक माऊलीदादा खंडागळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य अशा 2020 बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. आयोजन करत असताना जुन्नर तालुक्यातले सर्व माऊली शेठ खंडागळे यांचे कार्यकर्ते, जीवाभावाची माणसं यांच्या सहकार्याने ही यात्रा समस्त ग्रामस्थ मंडळी मांजरवाडी यांच्या सहकार्याने ही 2020ची स्पर्धा आयोजित केली आहे. प्रथमतः या ठिकाणी घाटाचं नियोजन करत असताना हा 450 फुटाचा घाट आहे. तर 450 फुटाचा घाट असताना पुढं 1 एकरमध्ये बांधकाम केलेलं आळे, जेणेकरून मुक्या जनावरांना बैलांना कुठल्या प्रकारची इजा होणार नाही हे प्रथमतः या ठिकाणी ग्रामस्थांनी याचे नीटनेटकं असं नियोजन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी ही शर्यत समजा 450 फुटाचा घाट असताना काटा 12 करायचा का 13 करायचा हा निर्णय हा ग्रामस्थांचा असेल. ते यात्रा कमिटीचे माऊली शेठ खंडागळे प्रतिष्ठानच्या वतीने जो काही निर्णय असेल त्या निर्णयावर संध्याकाळी जो काही चर्चा होईल त्या चर्चेवरती त्या ठिकाणी सांगितलं जाईल. आणि या ठिकाणी ही यात्रा संपन्न होत असताना बैलगाडा मालकांना एक नम्रतेची विनंती, जर कोणी या ठिकाणी काठी चाबूक किंवा काही बॅटरीचा असा जर प्रयोग केला तर या ठिकाणी ग्रामस्थ मंडळींचं लक्ष राहणार, त्याच्यावरती कमिटी राहणार आहे. जर कोणी असं जर बैलांना काही मद्यपान केला असं कोणी आढळला तर त्या ठिकाणी तो गाडा बैलगाडा याच्यातून शर्यतीतून बाद केला जाईल, इनामात धरला जाणार नाही आणि परत त्या गाडी मालकाला या ठिकाणी संधी कुठल्याही प्रकारची दिली जाणार नाही. ही सगळी माऊली शेठ खंडागळे प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी सगळ्यांना ही बैलगाडा मालकांना ही विनंती. गावचे गाडे असले कोणाचे असो, माझा असो माझ्या पाहुण्यांचा असो, जे टोकन आहे टोकन नंबर 1 ज्याचा असेल 8 वाजता चालू होईल तर 150 टोकन आहेत. त्याच्यात समजा मध्ये समजा कोणाचं मी म्हणून माझ्या पाहुण्यांचा स्वीकारला जाणार नाही किंवा माझा वैयक्तिक असेल माझा टोकन 5 असेल तर 5 टोकनलाच बारी झाली पाहिजे. कोणाचाही असो वशीला कोणाचाही चालणार नाही. हा यात्रा कमिटीचा निर्णय, कोणाच्या पाहुण्यांचे असो काही असो, टायमर हा 3 ते 4 मिनिटाचा हा यात्रा कमिटी 3 मिनिटाचा टायमर आहे. त्या 3 मिनिटामध्ये फायनलचा टायमर काय लाईन हे आयोजक मंडळी त्यावेळेस जो निर्णय होईल त्या टायमाला तो ठरवला जाईल. किंवा बाबा म्हणायचं तर मग माझ्या पाहुण्यांचा गाड्यामध्ये घ्या, अजिबात जमणार नाही, कोणाचाही असो तो टोकनप्रमाणे एक टोकनला व्यत्यय आला पावसाचा तर यात्रा कमिटी जो निर्णय घेईल तो बैलगाड्या मालकांना ग्राह्य धरावा लागेल.
टोकनप्रमाणे गाडी होती.
आणि एकदा समजा बैल झोपला ज्या बारी समजा 3 मिनिटाचा किंवा काही व्यत्यय आला तर जर ग्रामस्थांनी जो निर्णय घेतला बाबा किंवा माऊली शेठ खंडागळे जे प्रतिष्ठान आहे त्यांनी जो निर्णय घेतला का बाबा ह्या बाहेरला संधी द्यायची यांची काही, आणि चुकून नजर चुकीने बैलगाडा समजा भोसरीवरून कोणाचा येतोय, नगर जिल्ह्यातून येतोय किंवा या जर एखाद्याचा फोन आला काही व्यत्यय गाडीचा एखाद्याचा आला आणि यात्रा कमिटी होऊ शकतं असं होतंय बऱ्याच वेळा, तर त्यांना त्यांच्या कोणाच्या सहकार्याचा फोन आला ग्रामस्थांना किंवा यात्रा कमिटीला का बाबा आमचा असा प्रॉब्लेम झाला आहे, तर तो निर्णय हे सर्व ग्रामस्थ घेतील, यात्रा कमिटी घेईल किंवा माऊली शेठ खंडागळे प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यावर आधार आहे. त्यावेळेस त्या गाड्या मालकाच्या त्यावेळेस त्या पद्धतीने विचार केला जाईल. किंवा कधी व्यत्यय येतोय प्रत्येक गाड्या कोणाचं किंवा आज भोसरीवरून गाडी येणार किंवा नगर जिल्ह्यातून इकडून शिरूर तालुक्यातून, त्यावेळेस तो निर्णय हा ग्रामस्थांचा असेल. जर तो गाडा समजा 25 टोकन असेल, एक 4-5 टोकनवरून त्यांचे जर बारिश किंवा काही व्यत्यय आला असेल त्यावेळेस तो ग्रामस्थ निर्णय देतील, तो त्यांना तो मान्य करावा लागेल. आणि ही यात्रा ही अतिशय चांगल्या प्रकारे पार पडेल याच्यात काही शंका नाही आहे.